हम अपना हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम अपना हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही, आशांच्या कामाचा मोबदला मिळालाच पाहिजे,
घेतल्याशिवाय राहणार नाही. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मानधनवाढीचा GR मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
CITU जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
नमस्कार मालेगावकर, आज आपण आलेलो आहोत मालेगावातील तहसील कार्यालयासमोर. आज या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं आशा वर्करांनी संप पुकारलेला आहे. मला वाटतं ज्या करोनाच्या काळामध्ये लोक एकमेकांकडे बघायला सुद्धा तयार नव्हती, अशा वेळेस संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील आशा वर्करांनी आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून इथल्या लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना नवीन जीवनदान देण्याचं काम केलेलं आहे. परंतु आज याच आशा वर्करांवर एक परिस्थिती नेमकी अशी आलेली आहे की आशा वर्करांना या ठिकाणी रस्त्यावर बसून संप करावा लागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत मालेगावातील तहसील कार्यालयासमोर. या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं इथं आशा वर्कर उपोषणाला बसलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचं राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी काही आशा वर्कर आहेत, काही जिल्हा कमिटीतील मेंबर आहे व काही तालुक्यातील मेंबर आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आणि सरकार त्याकडे दुर्लक्ष का नेमकं करतंय.
नमस्कार.
नमस्कार ताई, आपलं नाव?
मी शालिनी अतुल आयरे, सोनस PHCतून आशा वर्कर बोलतोय. आमचा आजच्या मोर्चाचं कारण एकच आहे की विषय असा आहे की दिनांक इथून मागे 1.5 महिन्यापूर्वी पण संप केला आम्ही. 23 दिवस संप पुकारून सुद्धा शासनाने आमच्याकडून खोट्या अफवा देऊन आम्हाला लालच दाखवून की तुम्हाला GR देतो, तुमच्या मागण्या मान्य करतो असं म्हणून आमच्याकडून राहिलेलं काम पूर्ण करून घेतलं. आणि शासनात ज्या संपाच्या वेळात तुम्ही काम करणार नाही त्या वेळाचा पगार तुमचा मानधन काटणार नाही असं सांगून आम्ही संप संपल्यानंतर राहिलेला उर्वरित काम त्यांना कंप्लीट करून दिलं. पण अद्यापही आम्हाला कुठला GR मिळालेला नाही ना कुठलं मानधन मिळालेलं नाही.
यानंतर आपल्यासोबत आहेत कल्पनाताई शिंदे, त्या या आशा वर्करांच्या नाशिक जिल्हा अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की शासनाने जे तुम्हाला मागण्या तुम्ही ज्या शासनाकडे केल्या होत्या, मागील काही दिवसापूर्वी शासनानं तुम्हाला आश्वासन दिलेलं होतं, तर त्या आश्वासनांचं नेमकं काय झालं हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
महाराष्ट्र राज्यात 70,000 आशा आणि 3,000 गट प्रवर्तक काम करतात. लसीकरणाचे काम तसेच प्रसूतीचे काम आणि महिलेला तिसरा महिना लागल्यापासून 9वा महिना पूर्ण होईपर्यंत आणि शासकीय हॉस्पिटलमध्ये प्रसूती होईपर्यंत आशांना बिचाऱ्यांना काम करावे लागते. वेळ प्रसंगी त्यांना त्यांच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करावे लागते आणि अनेक प्रकारच्या हाल अपेष्टा सोसून कोरोना काळात देखील त्यांनी सर्व सर्वे करण्याचं काम आणि लसीकरण करण्याचं काम केलेलं आहे. अशा अवस्थेत देखील हे आरोग्य खाते आणि सरकार त्यांच्या बाबतीत उदासीन भूमिका घेतं. त्यांना पूर्ण 5,000 देखील मानधन मिळत नव्हतं. हे सर्व आपण सरकारच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी सरकारने आशांना 7,000 आणि गट प्रवर्तकांना 10,000 वाढवण्याचे मान्य केलं, मात्र GR पण काढला नाही. तसेच 1.5 महिना होऊन गेला, परंतु कुठल्याही प्रकारचं मानधन दिलेले नाही. मागील बॅकलॉग आशांनी काम करून भरून दिला, परंतु त्यांना संपकाळाचे काम देखील दिलं नाही. गेल्या 4 महिन्यापासून त्यांना कामावर आधारित मोबदला पण मिळालेला नाही आणि अत्यंत खडतर परिस्थितीत म्हणजे एक प्रकारे परित्यक्ता किंवा नवऱ्याने टाकलेली बाई अशा विधवा महिला अशा महिला देखील काम करतात ज्या एकल कुटुंबाच्या पोशिंद्या आहेत आणि तरी देखील सरकार त्यांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही. त्यांचा संप मोडून काढण्यासाठी जो राज्यव्यापी संप केला होता आपण, संप मोडून काढण्यासाठी फक्त आश्वासन दिलं, मात्र त्याची पूर्तता केली नाही. आपण त्याचवरती 15 दिवसाची नोटीस देताना सरकारशी चर्चा केली होती की ताबडतोब GR काढा आणि आशांना या प्रकारचं सर्व मानधन द्या, अन्यथा आम्ही सर्व कामावर ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकत आहोत. आणि त्याप्रमाणे 29 जानेवारी पासून 29 डिसेंबर पासून आपण ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला. तरी देखील हे सरकार म्हणजे एक प्रकारे आशांची परीक्षा बघतंय, कस बघतंय आणि त्यांना फुकट काम करून त्यांच्याकडून करून घेण्याचं धोरण ठेवतंय. तर हे आम्ही यापुढे सहन करणार नाही. जोपर्यंत GR काढत नाही, आशांना मानधनवाढ जाहीर केलेली मिळत नाही, तोपर्यंत आशा परत कामावरती रुजू होणार नाहीत.
सरकारनं तुम्हाला वेळोवेळी जे आश्वासनं दिलेले होते, जसं की आम्ही तुम्हाला मोबाईल पुरवठा करू, त्यानंतर करोना काळामध्ये तुम्ही जे काम केलेलं आहे त्या कामाचा मोबदला आम्ही तुम्हाला देऊ, किंवा सरकारनं मागं एक असंही सांगितलं होतं की करोना काळामध्ये जर आशा वर्करांना काही झालं तर त्यांनाही आम्ही 50 लाखाचा विमा देऊ. यासारख्या भूलतापांचं नेमकं काय झालं? म्हणजे सरकार फक्त आश्वासन देतं की मग आशा वर्करांच्या समस्याही जाणून घेतं?
फक्त आश्वासन देतं आणि कोरोना काळातलं मानधनही दिलं नाही, प्रोत्साहन भत्ता द्यायचं जाहीर केलं होतं तेही दिलं नाही, नवीन मोबाईल दिला नाही आणि कुठल्याही प्रकारचं सरकार दिलेलं आश्वासन पाळत नाही. या सरकारवर आमचा बिलकुल विश्वास नाही. सरकारमध्ये पेन्शन जे 5 वर्षासाठी निवडून येतात दिला नाही, तर यापुढे अधिक तीव्रतेने हे आंदोलन चालू राहील, महाराष्ट्रात चालू राहील असं मी आजच्या प्रसंगी जाहीर करते.
आशा एकजुटीचा
बोलते का?
विजय
आशा एकजुटीचा.
आशा गट प्रवर्तक एकजुटीचा.
ज्याप्रमाणे या ठिकाणी आपण आशा वर्करांची जी भूमिका जाणून घेतलेली आहे, आशा वर्करांची भूमिका नेमकी अशी आहे की सरकारनं जी आपल्या डोळ्यावर बांधलेली पट्टी आहे ती पट्टी कुठंतरी थोडीशी सरकवून कुठंतरी या आशा वर्करांना न्याय दिला पाहिजे. त्यामुळं आज हे आशा वर्कर हे संपूर्ण आंदोलन नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य दादाजी भुसे यांच्या बंगल्यासमोर घेऊन जात आहेत. आता बघण्याची वेळ ही आहे की खरंच या आशा वर्करांना संपूर्ण महाराष्ट्रभर न्याय मिळतो का, ही बघण्याची गोष्ट आहे. नागरिकांच्या जीवासोबत व लहान मुलांच्या जीवासोबत चालवलेला खेळ शासनानं त्वरित थांबवावा व आशा वर्करांना तुम्ही जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावं अशी आम्ही शासनाकडे विनंती करतो.
हम सब हम सब आशा गटप्रवर्तक कर्मचारी युनियन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद.